पण ह्या माझ्या फोनपेक्षा ह्याची फोनची क्लॅ क्लॅरिटी चांगली आहे. कुठलं गाणं?
यही तचोनिया यही तचोनिया.
तांदूळ हार, तांदूळ हारचा विषय झालेला आहे, घेतलाय. अजून तर काय फोन आला नाही पप्पांचा. आता वापस जायला लागणार पार्किंग मधनं. इलायची सांगितलेली त्यांनी, इलायची विसरून आलोय. भाई दुकानात आलतो, दालचिनी नव्हतं घ्यायचं, तिसरा फेर आहे, दालचिनी आहे, इलायची घ्यायची होती, इलायची. हे हे मला आज कळलं याला इलायची म्हणतात. मला तर एवढंच माहीत होतं, हे सगळा खडा मसाला आहे. चला दालचिनी, इलायची, लवंग, जिरं, मोहरी काय. तर आता दिवाबत्ती करून झालेलं आहे. पप्पा रस्त्यातच आहे. असा विचार चाललाय की सकाळची आरती पण पप्पा मम्मी सोबतच करावी. सो आता त्यांच्यासाठी थांबलो. बाई सोसायटीत उंट आलंय, उंट
लक्षात आहे ना घर?
झाडाच्या मागे गेलाय उंट.
हॅलो.
आणि आमच्या बाल्कनीतूनच दिसतं नऱ्याचे सगळे गणपती इथं विसर्जन होतंय सगळं समोर. विसर्जनाच्या दिवशी भाई इथं जे असतात ना विषय, धनाळंग पताळंग धनाळंग पताळंग विषय असतो इथं.
कोणतं दिसलं दोन
उंट हम्म.
डीजे पण असतात दोन समोरासमोर.
उंटासाठी खाली जायला लागेल आता.
तो डोंगर बघ कसला भारी.
तिथं खंडोबा टेकडे आहे, लवकरात लवकर आपण तिथं जाऊन ब्लॉक करायचा आहे. हे गेले एक वर्ष बोलतोय मी. पप्पा आलेत खाली आणि भाई आमच्या सोसायटीत उंट फिरायला लागलाय. काय बोलायचं आता. आणि सोसायटीतले पोरं उंटावरनं फिरायला पण लागलेत. खतरनाक सोसायटी आपले, खतरनाक. वापस आलाय उंट, आलाय उंट. उंट सोसायटीतले कस काय भाई, काय होऊ शकतं भाई, सोसायटीत उंट आलाय भाई. संपला विषय. वीस रुपये राईड, वीस रुपये राईड. हा आमच्या मंडळाचा गणपती आहे. <laughs> हो नवीन ब्लॉगर, हा नवीन ब्लॉगर. काय वापस बोल. होय भाई, पप्पा मम्मी वर गेले, कुठे गेले काय माहित. मी तर लिफ्ट मधनं आलो, लिफ्ट मधनं गेलो. अरे दरवा लिफ्ट लाव ना दरवाजा लिफ्टचा.
हा, लावते लावते.
हम्म माहिती का गाडी पलीकडे लावली आणि आले. कस काय म्हणजे मला तर कळेनाच भाई.
आणि ते लाईट आपल्या लेन्ससाठी चांगलं नाही.
खूप भारी केलंय गणपतीमुळे सगळं लाइटिंग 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 केलंय. कांबळे सरकार माग आहेत, त्याला पकडून ठेवलंय. स्पीकर आहे, बोलले काय आहे, स्पीकर घेतला काढून, स्पीकर काढून घेतला ना.
बॉम्ब समजून स्पीकर काढून घेतलं.
<laughs>
बॉम्ब समजून. ते बोला आपण भाई, अरे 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 बोल भाई, अरे बोल भाई, अरे अरे
तर आता पप्पा, मम्मी, सिद्ध्या, मी आणि आबा मंदिरात आलोय आणि खूप सुंदर सजवलंय मंदिर बघा.
काय सजवले भाई, बेकार सजवले भाई.
इस्कॉन मंदिरात आहे आम्ही. फोटो सेशन चालू आता मम्मीचं फोटो सेशन.
हा
तर तुझ्याच चांगली क्वालिटी आहे, ह्याच्यात चांगली क्वालिटी आहे. वाव,
जिथे भी जानिया सिरा करोनिया, यही तो चोनिया, यही तो चोनिया, यही तो चोनिया.
कॅच होनी <laughs> म्हणजे.
काय माहित, गुरु रंधावाला माहिती.
तर आता फोटो सेशन झालंय आणि आम्ही चाललो आता दर्शनाला. पण मंदिर एक नंबर सजवलंय बघ.
हे झालंय.
पण ह्या माझ्या फोनपेक्षा ह्याची फोनची क्लॅ क्लॅरिटी चांगली आहे. कुठलं गाणं?
यही तो चोनिया, यही तो चोनिया, जिथे भी जानिया सिरा करोनिया, यही तो चोनिया, यही तो चोनिया.
मम्मी पप्पा पहिल्यांदा आल्यात इस्कॉन इस्कॉनच्या मंदिरात, त्यामुळे त्यांना घरी आलेले आज. तर मग अंकिताचा असा विषय चालला की आपण इस्कॉनला जाऊ आणि हे सिद्धांत भाऊ कांबळे घरातच होते, त्यामुळे सिद्धांत भाऊ कांबळेने आपल्याला जॉईन केलंय जॉईन केलंय सिद्धांत भाऊ कांबळेला जॉईन. एक चार रुपयाचा फॉर्म भरला आणि जॉईन केलंय. आरतीच चालू आहे. चल ना आबा पुढं. हे बालाजीचं मंदिर आहे वरती आणि एवढं सुंदर डेकोरेशन केलंय इथं.
सो आता इस्कॉन मधनं जाऊन आलेलो आहे. येता येता शेपू घेतलेला आहे. मम्मी पप्पा आता आपण आरती करूया, जेवूया आणि झालंच तर एक फेरी मारून मी स्वतः येईल, नाही तर नाही. आता ते घरचा मूड कसा आहे त्याच्यावर, म्हणजे घरचं वातावरण कसं आहे त्याच्यावर जाणार आहे. नाहीतर मम्मी पप्पा आल्यात, त्यांच्यासोबत जरा टाइम स्पेंड करायचा, त्यांच्यासोबत राहायला मला आवडतं जरा जास्त, कारण अंकिता खुश असते, ते दोघं आले खूप खुश असते ते, त्यामुळं मला भारी वाटतं की ते आले की एकदम खिळखिळत असते छकुली. सो आता शेपू घेतलाय, घरी जाऊया, जेवण बिवण आरती झालंच तर काय विशेष झालं तर तुम्हाला सांगतो, नाही तर भेटूया. आरती झाली आता आणि छकुली करायला लागले मोदक. तर आज आहे सोमवार, आज आहे सुट्टी, शाळेला सुट्टी आहे आज, कारण गौरी पूजन आहे त्यामुळं. भाई शाळेचं आयुष्य एक नंबर आहे. सणासुदीला सुट्टी असते, मस्त मज्जा करता येते, फिरता येतं बोंबलत. कसलं भारी आहे बघा आमचं टेरिस, सी आर टेरिस. तिथं समोर सिंहगड दिसतो, नवले ब्रिज दिसतो, कात्रज. ह्याच्या आधी एकदमच वाईट वाईट झालं ना, काय माहित कसं काय. आता मी फुटेज बघितलं तर मला कळालं, एवढा एवढा कोरा आणि एवढा ब्राईटनेस, काय करायचं या ब्राईटनेसचं. तर आता आकाश सर नाही आहेत तर त्यांची गाडी आहे आपल्याकडं. हे बघा, त्यांची त्यांची परी आहे आपल्याकडे बघा, परी, पांढरी परी. आता घेतलं हार, फुलं, दुर्वा, पानं घेतल्यात आणि आता जरा भाजीवाल्यापाशी जायचंय आणि भाजीवाल्याकडनं भाजीचं सामान घ्यायचं थोडं. इथं हे आहे काकू आहे ना, हे खूप चांगले हार देते, चौकातच आहे बघा इथं. झाले? यस झाले. भाजी घेतलेली आहे आता, भाजीचं सामान राहिलंय आणि आता विषय करायचा आहे तो आता शिरा घ्यायचा आहे, कारण आज सत्य मंडळाच्या सत्यनारायणाच्या पूजेला बसणार आहे मी, अंकिता, त्यामुळं आज प्रसाद पण करायचा आहे. मम्मी पप्पा पण आल्यात, मम्मी पप्पा पण, मम्मीनी काल मोदकाची तयारी केली आहे, मोदक पण बनणार आहेत आज. आज खूप चांगला दिवस आहे, कारण सत्यनारायणच्या पूजेला आम्ही दोघं पण बसणार आहे आणि तसंच अजून ठरवायचं की अजून काय काय होता होईल दिवसात ते तुम्हाला कळवू आपण. सो let's go, आता दुकानात थांबू. बाई येऊ एवढं सामान घेतलंय आणि मजा काय माहिती आहे का, आता वापस खाली जायला लागणार आहे कारण केळी विसरलोय. कैसे दिवाणगी आहे भाई, ऐसी दिवाणगी असते सारखं गजनीच्या वर काम चालू आहे. येस ब्रो, केळी फायनली. आता विषय असा आहे, सामान एवढं आहे, पिशव्या एवढ्या आहेत, लिफ्ट बंद आहे कारण लाईट गेली आणि आपल्याला पाचव्या मजल्यावर जायचं आहे दोन्ही सामान घेऊन. आणि आता आपण शूट नाही करू शकत कारण दोन्ही हातात असणारे पिशव्या. वरती भेटू आता गेल्यावर घरात. पण घरातलं मी ब्लॉग का बनवणं झालं माहिती आहे का, कारण मम्मी पप्पा आम्ही मस्त गप्पा मारत असतो, खूप चांगला टाइम स्पेंड व्हायला लागलाय, ती पण खुश आहे, सगळे गप्पा मारतोय, मस्त होत आहे, भारी वाटतंय, खूप भारी वाटतंय. घरात मोठे आलेत, चांगलं वाटतंय खूप. एकाच हातात असं पिशव्या पकडलं बघा आणि असं पकडलंय आणि दम ऑलरेडी लागलेला आहे. तर आता मॅडम बनवते आहे, छकुली बनवते आहे प्रसादाचा शिरा आणि शिगरण.
शिगरण नसतं ते, पंचामृत.
का मग काय, सॉरी सॉरी, पंचामृत, पंचामृत बनवा लागले आणि प्रसादाचा शिरा बनवा लागले, कारण आम्ही दोघं आज बसणार आहे सत्यनारायणाच्या महापूजेसाठी.
आणि शिगरण.
तर आपण फॉलो करायचं आहे जसं बघा कसं आहे, तुपाचा वासच सुटलाय. Bye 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 bye. Wow, हे काय तूप?
तूप. हम्म.
अगं बाय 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 बाय, एवढं तूप, केळी, तुपात केळी, माय गॉड.
हम्म.
दूध. तर आता शिरा चाललेला आहे प्रोसेस, एक नंबर होतोय शिरा.
पूड घालून घेणार आहे ते आणि झाकण लावून.